महाराष्ट्रावर गुजरातकडून आक्रमण सुरू, संजय राऊत. आज हिंदूहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आपल्या तीव्र वक्तव्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे.
की सभेसाठी मिळायला पाहिजे होती, पण आम्हाला मिळू नये म्हणून दुसरं कोणीतरी एक दिवस आधी कागद दिला असं म्हणतात आणि शिवसेनेला शिवतीर्थावर सभा घेण्यापासून रोखण्यात आलं. याला तुम्ही काय म्हणू शकता? याला तुम्ही जळफळाट जो शब्द असतो किंवा एक विकृती हा एक शब्द असतो मराठीमध्ये, तेच म्हणावं लागेल ना. बरं, तुम्ही सभा घेत नाहीये स्वतः आणि आम्हाला घेऊ देत नाही. हे भारतीय जनता पक्षाचं किंवा गुजरात राज्याचं हे महाराष्ट्राविरुद्ध कारस्थान आहे. मी वारंवार म्हणतोय, हे गुजराती कारस्थान आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून झालेलं.
राऊतसाहेब, आणखी एक विषय आहे की अजित पवार बारामतीकरांना असं म्हणाले, मतदान करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पवारांनंतर मीच तुमचा वाली आहे.
हे ते कसं काय ठरवू शकतात? जग कोणाशी अडत नाही बरं का. रामकृष्णही आले गेले, त्यांच्या विना नाही अडले, असं एक ओळ आहे. कोणा वाचून काही अडत नाही. शरद पवार साहेब असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी एक उत्तुंग व्यक्तिमत्व स्वतःची उभी केली आणि त्यांच्यानंतर कोण बरं का हा प्रश्न उपस्थित झाला. तरी या सगळ्यांनंतर नक्कीच या नेत्यांशी बेईमानी करणारा त्यांचा वारस होऊ शकत नाही. कोणी असेल, कोणत्याही पक्षाचा नेता असेल, त्या नेत्याशी बेईमानी करणारा त्यांचा वारस किंवा मीच त्यांच्यानंतर, हे कसं काय होऊ शकेल? असं होऊ शकत नाही. शरद पवारांची लेगसी फार मोठी आहे आणि ती आज आहे आणि शरद पवार यांना उदंड आयुष्य लाभणार आहे हे मला माहिती आहे.
राऊतसाहेब, आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे आणि शिंदे शिवसेनेनं सर्व पेपरमध्ये जाहिराती दिल्या, त्यात त्यांनी प्रामुख्यानं बाळासाहेबांचं जे वाक्य आहे,
बघा, यांच्या आयुष्यामध्ये
मी कदापि शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही.
बघा, ते बाळासाहेब असे म्हणाले होते की मी कधीही दिल्लीची लाचारी करणार नाही, मी दिल्लीचे बूट चाटणार नाही, बरं. आणि कमळाबाईला सुद्धा मी त्याची जागा दाखवेन हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. पण आज एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक दिल्लीचे बूट चाटतात, दिल्लीची हुजरेगिरी मुजरेगिरी करतायत, हे सुद्धा बाळासाहेबांना मान्य नव्हतं. बाळासाहेबांनी काँग्रेसचा कधीच तिरस्कार केला नाही. बाळासाहेबांनी अनेकदा इंदिरा गांधींपासून राजीव गांधीपर्यंत काँग्रेसला राष्ट्रहिताच्या प्रश्नावर पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्रात बॅरिस्टर अंतुले असतील, वसंतराव नाईक असतील, वसंतदादा पाटील असतील, हा किंबहुना शरद पवार असतील, या सगळ्या प्रमुख काँग्रेस नेत्यांबरोबर बाळासाहेबांनी आपले जिव्हाळ्याचे संबंध ठेवले आणि महाराष्ट्रामध्ये एकोपा राहील याचा कायम त्यांनी एक काळजी घेतली. एकनाथ शिंदेना काय माहिती आहेत बाळासाहेब ठाकरे? त्यांनी कधी टेंभीनाक्याच्या पलीकडे जग पाहिलं नाही, ते आम्हाला महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे वगैरे शिकवणार का?
सर, हिंदी में जानना चाहेंगे आज, सर, हिंदी में जानना चाहेंगे,
एकनाथ शिंदे यांची काल विक्रोळीला सभा झाली, त्यांनी असं म्हटलंय की
बोलिए बोलिए, आप बोलिए.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है बालासाहेब ठाकरे की स्मृति दिन है, 12 साल जो है हो चुके हैं, क्या कुछ भावना है?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बालासाहेब ठाकरे जी का स्मृति दिन, 12 साल बीत गए हैं. बाला साहेब हमसे सिर्फ शरीर से गए, उनका विचार हमारे साथ है. महाराष्ट्र में चुनाव चल रहा है और हमें पहली बार ऐसा लगता है बाला साहब के बाद कि ये लड़ाई जो है इस चुनाव के बाला साहब ठाकरे जी के विचारों के लिए लड़ाई हम लड़ रहे हैं. बाला साहब ने शिवसेना की स्थापना इसलिए की थी कि महाराष्ट्र धर्म की रक्षा, यहाँ का जो मराठी मानुष है उनके स्वाभिमान की रक्षा हो, हमारे विचारों की रक्षा हो, हमारे जो न्याय और हक की बात बाला साहब ने की थी उनके ऊपर आज संकट आ रहा है. यहाँ से महाराष्ट्र का रोजगार, महाराष्ट्र का उद्योग सब कुछ छीन कर कोई लेके जा रहा है. ऐसे में अगर हमको याद आती है तो बाला साहब ठाकरे जी की याद आती है. हमारा स्वाभिमान अगर हमको बरकरार रखना है तो बाला साहब ठाकरे को हमको कभी नहीं भूलना है. इसलिए आज का दिन उन्हें याद करने का है, उनके विचारों को याद करने का है और हम जरूर उनका विचार लेकर चुनाव में लड़ रहे हैं.
कर्नाटक के मुख्यमंत्री ने कल एक बयान दिया है कि मोदी जी बार बार आते हैं और झूठ बोलकर चले जाते हैं. अगर मोदी जी ने अपने बयानों का जो खुलासा कर दिया, उसे साबित कर दिया, तो मैं जो है राजनीति छोड़ दूंगा. इससे पहले भी उन्होंने एक बयान
देखिए, मोदी जी झूठ बोलते हैं राजनीति में, हमेशा झूठ बोलते हैं. जब से 2014 से अब तक मोदी जी ने सच क्या बोला है उसके ऊपर संशोधन करना चाहिए और किसी को पीएचडी की डिग्री लेनी चाहिए कि मोदी जी कभी सच भी बोल सके हैं अपने इस कार्यकाल में. झूठ ही झूठ की बात मोदी जी ने की है, अमित शाह जी ने की है. फर्जी डिग्री से लेकर झूठे आश्वासनों तक सब कुछ झूठा है मोदी जी के बारे में.
मणिपुर में फिर एक बार हमला हुआ है, 3 मंत्रियों के गए हैं, जबकि प्रधानमंत्री इन मुद्दों पर जो है इन मुद्दों को गंभीरता से लेते
आप बोलिए देवेंद्र फडणवीस को, जाइए वहां, यहाँ जिहाद की भाषा कर रहे हैं, जिहाद की राजनीति कर रहे हैं ना, वहां जाकर हिंदू जिहाद करिए. यहाँ महाराष्ट्र में चुनाव जीतने के बाद उनकी भाषा क्या है? पाकिस्तान पर तिरंगा लहराएंगे. अरे जाओ पहले मणिपुर में तिरंगा लहराइए, हिम्मत है तो. यहाँ क्या बात कर रहे हो? चलिए, thank you.
Sir, शरद पवार ने कल एक बयान दिया है कि पुणे के एक विशेष इलाके से भारतीय जनता पार्टी को वोट आते हैं, तो हम उसे वोट जिहाद नहीं कहते, तो हमारे पर इस तरीके के जो आरोप है वो क्यों लगाए जा रहे हैं?
sir, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी.
पवार साहब सच बोल रहे हैं.
ये जो भाषा चल रही है बीजेपी की, वोट जिहाद की, वो उनका हारने का डर है. जब बीजेपी को अपना हार दिखती है तो ये लव जिहाद, पाकिस्तान, हिंदू मुसलमान, हाँ, ये सब विषय चुनाव के प्रचार में आते हैं, चाहे मोदी जी हो या चाहे यहाँ देवेंद्र फडणवीस जी हो. पवार साहब ने ये सच कहा है कि एक एरिया से सभी वोट बीजेपी को मिलते हैं, तो क्या हम कहेंगे जिहाद है उनका? ये नहीं, लोकतंत्र है, सबको अधिकार है वोट देने का. जो अधिकृत वोटर है वो मन चाहे अपना वोट किसी को भी दे सकता है, चाहे हमको दे या चाहे और किसी को दे. हमारी ये भूमिका नहीं है कि ये वोट सब हमको ही मिलना चाहिए. हम कोशिश करेंगे कि वोट हमें मिलने चाहिए, हम उनको कन्विंस करेंगे. लेकिन अगर हमको किसी ने वोट नहीं दिए है तो हम उसके ऊपर कोई आरोप नहीं करेंगे कि आप ये जिहाद कर रहे हो, आप वो कर रहे हो. नहीं, ये बीजेपी की मानसिकता है. Thank you.
Sir, Eknath Shinde ने विक्रोली में जो उन्होंने बयान दिया।
बाबासाहेब आंबेडकरांना संरक्षण मंत्री.
शिवाजी पार्क येथे आयोजित पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या सध्याच्या परिस्थितीवर कडाडून टीका केली आणि राज्य सरकारच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. महाराष्ट्राचा स्वाभिमान धोक्यात आला आहे. संजय राऊत म्हणाले, शिवसेनेची स्थापना बाळासाहेबांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी केला, पण गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्रावर गुजरातकडून आक्रमण झालं आहे आणि आमचे राज्यकर्ते फक्त गुजरातची लाचारी करत आहेत. ते पुढे म्हणाले, बाळासाहेब ठाकरे यांना आम्हाला संघर्ष करायला शिकवलं. त्यांचं शिकवण म्हणजे आम्ही कधीच विक्रीसाठी नाही. या निवडणुका आम्ही त्यांच्या विचारांनी लढत आहोत. फडणवीसांचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढा असेही सिद्ध झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत राऊत म्हणाले, फडणवीस हे त्यांच्या अस्तित्वासाठी लढत आहेत. महाराष्ट्राच्या बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महागाई यासारख्या विषयावर बोलणं सोडून जाती धर्माचा मुद्दा पुढे आणला जातोय. उद्योग गुजरातला पळवले जात आहेत, पण महाराष्ट्राच्या तरुणांचा रोजगार हिरावून घेतला जातोय. हे फडणवीसांना दिसत नाही का? शिवतीर्थावर सभा घेण्यास का आम्हाला रोखलं? राऊत यांनी शिवसेनेच्या सभेसाठी शिवाजी पार्कमध्ये परवानगी न मिळाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आज बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिवस असूनही आम्हाला शिवतीर्थावर सभा घेण्यापासून रोखण्यात आलं. हे भाजपाचं आणि गुजरात राज्याचं महाराष्ट्राच्या विरोधात कारस्थान आहे, असं ते म्हणाले. बारामतीकरांच्या वकिलीची जबाबदारी घेत असल्याचा अजित पवारांचा दावा संजय राऊत यांनी फेटाळला. कोणताही नेता असो, त्यांच्या वारसदाराने धोका देणं कधीच योग्य नाही. शरद पवार याचं योगदान मोठं आहे, त्यांची वारसदारी अजित पवारांनी नीट जपायला हवी, असा टोला संजय राऊत यांनी लावला. बाळासाहेबांचे विचार हे आमचे शस्त्र आहे. राऊत यांनी बाळासाहेबांच्या विचारांवर आधारित निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला.
बाळासाहेबांनी कधीच दिल्लीचं बूट चाटलं नाही. त्यांनी काँग्रेसलाही राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर पाठिंबा दिला, पण सध्याच्या राज्यकर्ते दिल्लीच्या आदेशावर चालत आहेत, अशी टीका त्यांनी शिंदे फडणवीस युतीवर केली आहे. संजय राऊतांचे हे तीव्र वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणात नवे बदल घडवू शकतात. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही विधानं भाजपासाठी मोठे डोकेदुखी ठरू शकतात, असं राजकीय विश्लेषक मानत आहेत. स्वतंत्र न्यूज, मुंबई.